हिवाळ्यात भाज्यांचे प्रमाण खूप जास्त प्रमाणात असते. मेथीही खूप जास्त प्रमाणात दिसून येते. त्यामुळे रोज रोज मेथीची सुकी भाजी आणि पातळ भाजी खाऊन कंटाळले असाल तर आज आपण रेस्टॉरंटसारखी लसुनी मेथी कशी बनवायची त्याची रेसिपी सुरू करूया. तुम्ही बघू शकता की छान तयार झालेली आहे. चला तर मग लसुनी मेथी बनवण्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. या ठिकाणी मी 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या छान बारीक कट करून घेतलेल्या आहेत. शेंगदाणे, बेसन पीठ, तीळ, टोमॅटो, जिरे आणि बारीक कापलेला कांदा. मेथी छान निवडून मेथीला छान देठही इथे ठेवलेले आहे. देठामध्ये जीवनसत्व जास्त असतात, त्यामुळे देठही ठेवायचे आहेत. मेथी छान निवडून स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्यात धुवून घेतलेले आहे. आता मिक्सरमध्ये शेंगदाणे, बेसन पीठ, तीळ आणि जिरे मिक्सरला छान फिरवून घेऊयात. हा लसुनी मेथी बनवण्यासाठी सिक्रेट मसाला रेस्टॉरंटमध्ये यूज केला जातो. हा मसाला तुम्ही जास्त प्रमाणात बनवून ठेवला तर पालक लसुनी ही सुद्धा भाजी तुम्ही त्यामध्ये बनवू शकता. या ठिकाणी मी कढईमध्ये 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता तेल गरम झाल्यानंतर एवढ्या लसणामधून मी आता फक्त थोड्या प्रमाणात लसूण इथे यूज करत आहे, कारण बाकीचा लसूण आपल्याला पुढे लागणार आहे. लसूणला छान बदामी किंवा गुलाबी रंग येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मेथी त्यामध्ये टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची. मेथी छान बारीक होईपर्यंत, जास्त शिजूनही घ्यायची नाही आहे, 1 मिनिटभर छान परतवून घ्यायची आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझे नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मेथी छान बारीक झालेली होती, मी आता ती साईडला काढून घेतलेली आहे. परत कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तेल टाकू शकता. या ठिकाणी मी बारीक केलेला कांदा तेलामध्ये, त्याआधी मी लसूण टाकलेला आहे. लसूण छान गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घेऊया. त्यानंतर बारीक केलेला कांदा या ठिकाणी मी टाकलेला आहे. कांदाही छान सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊयात.
लसुनी मेथी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते. रेस्टॉरंटसारखी लसुनी मेथी कशी बनवायची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी कांद्याला छान रंग यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेऊया. 1 ते 2 मिनटं छान परतवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तेलही सुटायला लागलेलं आहे. कांदा छान परतला आहे, लालसर रंगही आलेला आहे. आता त्यामध्ये आपण बनवलेला मसाला आणि आपले नेहमीच्या वापरातले मसाले, हिंग, गोडा मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट आणि हळद असे सर्व मसाले यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. मसाल्यांना छान 1 मिनिटभर परतवून त्यामध्ये आपण जे मिक्सरला फिरवून घेतलेलं मिश्रण आहे ते मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण मसाल्याला छान लालसर रंग येईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित प्रकारे बाइंडिंग मसाल्याला आलेलं आहे. 1 मिनिटभर मसाला छान परतवून घ्यायचा आहे. आता परतवलेल्या मसाल्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत. पाणी खूप जास्त प्रमाणात पहिल्यांदाच टाकून द्यायचं नाही, नाहीतर ग्रेव्ही पातळ होऊ शकते. त्यामुळे पाणी थोडं थोडं टाकून मिक्स करत राहायचं. तुम्हाला हवं तसं जास्त घट्ट हवं असेल तर तुम्ही तसं ठेवू शकता, पण मग शिजताना भाजीही घट्टच होते. त्यामुळे पाणी थोडंसं मी रेस्टॉरंटला असते त्या प्रकारच्या ग्रेव्हीसारखी ठेवलेली आहे. तुम्ही बघू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता त्यामध्ये आपण परतवलेली मेथी मिक्स करून घेऊयात. बघू शकता रंगही किती छान आलेला आहे आणि वासही खूप छान येतोय. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे आणि रंगही खूप छान आलेला आहे, एकदम परफेक्ट. रेस्टॉरंटसारखी लसुनी मेथी तयार आहे.
Thank you for watching. आता छान डिशमध्ये आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता, गरमागरम लसुनी मेथी ही फुलके, चपाती किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करा. आता आपण भाजीवरती छान तडका देऊन घेऊया. मी या ठिकाणी बाऊलमध्ये लसूण लालसर रंग येईपर्यंत छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 ते 3 लाल मिरच्या या ठिकाणी टाकून घ्यायच्या आहे. मिरची ही छान तडतडली की गॅस बंद करून भाजीवरती छान तडका देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, वाव, एकदम परफेक्ट रेस्टॉरंटसारखी लसुनी मेथी तयार आहे. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मस्त खा, स्वस्थ रहा. Bye bye.